शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्ही याआधीसुद्धा खूप वेळा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची ही भाजी याआधी तुम्ही नक्कीच कधी बनवली नसेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवग्याच्या शेंगा याला मुंगण्याच्या शेंगासुद्धा आमच्याकडे म्हणतात. तुमच्याकडे या शेंगांना आणखी कोणतं नाव आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. भाजी बनवण्याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे आणि कोणालाही पटकन बनवता येईल अशी ही भाजी एकदा नक्की बघा. इथे आपण एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा घेत असताना फार जास्त बारीक नाही किंवा फार जास्त जाड नाही अशा आकारामध्ये ह्या शेंगा आपल्याला आणायच्या आहेत. सर्वात आधी याच्या साली शक्य होईल तितक्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि नंतर याला कट करून घ्यायचं आहे. ह्या शेंगा कट करत असताना फार जास्त लहान आकारामध्ये कट करायच्या नाही. बघू शकता व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने इथे मी ह्या शेंगा मोठ्या आकारामध्ये कट केलेल्या आहेत आणि जेवढी शक्य असेल तेवढी साल या शेंगांची काढून घ्यायची आहे. फार जास्त शेंगांना सालसुद्धा ठेवायची नाही, यामुळे भाजी थोडीशी खाताना कळवट लागू शकते. हीच पद्धत वापरून आपण सर्व शेंगा कट करून घेऊया आणि शक्य असेल तेवढी साल याची बाजूला काढून घेऊया. मुंगण्याच्या शेंगा बनवण्याच्या किंवा शेवग्याच्या शेंगा बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, त्यामधली सर्वात छान अशी पद्धत ही आहे आणि ही पद्धत वापरून बनवलेल्या शेवग्याच्या शेंगा आमच्या घरात सर्वांना खूप जास्त आवडतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्कीच बनवून बघा, सर्वांना खूप जास्त आवडेल. बघू शकता अशा पद्धतीने मी ते ह्या शेवग्याच्या शेंगा कट केलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा कट केल्यानंतर धुवून घ्यायचे आहे. भाजीसाठी मी मसाला कसा बनवला होता हे सुद्धा अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगत आहे. एका कढाईमध्ये किसून घेतलेलं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं लालसर झालं की बाजूला काढून घ्यायचं. याच कढाईमध्ये 2 कांदे बारीक कट केलेले आणि यामध्ये 2 गठ्ठे सोललेला लसूण टाकलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हा लसूण आणि कांदा छान असा खरपूस भाजून घ्यायचा. लसूण आणि कांदा भाजत असताना थोडं तेल टाकायचं आणि कांदा लसूण छान असा मऊ होईपर्यंत या तेलामध्येच तळसून घ्यायचा. हा मसाला पूर्णपणे भाजल्यानंतर पाट्यावरती वाटून घेतलेला आहे. जेव्हा आमच्याकडे शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवतात तेव्हा खास करून मसाला पाट्यावरतीच वाटून घेतात. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा हा मसाला वाटू शकता. अगदी थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला इथे आपण तयार करून घेतलेला आहे आणि हा मसाला तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. हा सर्व मसाला आता आपण एका कढाईमध्ये टाकून तळसून घेऊया. सर्वात आधी कढाईमध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आणि नंतर यामध्ये 2 पळी इतकं तेल टाकून घ्यायचं. तयार मसाल्यापासून 5 ते 6 भाज्या तुम्ही नक्कीच बनवू शकता. यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे, 2 चमचे एवढं लाल तिखट टाकलेलं आहे आणि 1 चमचा भरून मीठ टाकलेलं आहे आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकलेली आहे. हा मसाला छान असा या तेलावरती तळसून घ्यायचा. हा मसाला तेल सुटेपर्यंत तळसून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण हा मसाला स्टोअर करतो तेव्हा तो अजिबातही बेकार होत नाही. आता यामध्येच 1 चमचा भरून मी खडा मसाला टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. तयार केलेल्या मसाल्यापासूनच आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. हा मसाला स्टोअर करत असताना एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये एका महिन्यापर्यंत हा मसाला तुम्ही स्टोअर करून वापरू शकता. आता एका कढाईमध्ये आपण 2 पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं. तेल छान असं गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तळसली आणि वर आली की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि बारीक चिरलेला एक कांदा यामध्ये आपण टाकलेला आहे. हा कांदासुद्धा या तेलावरती छान असा तळसून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे, अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. आता यामध्येच बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकलेला आहे. हा टोमॅटोसुद्धा या भाजीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या भाजीला छान अशी फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊया. भाजी तुम्हाला कितपत घट्ट हवी किंवा कितपत पातळ हवी त्यानुसार इथे मसाला वापरायचा आहे. बघू शकता हा मसाला मी इथे टाकून घेतलेला आहे. हा मसाला मी आदल्या दिवशीच तयार करून ठेवलेला होता.
मसाला यामध्ये टाकल्यानंतर छान असा मिक्स करून घ्यायचा. मसाला छान असा मिक्स झाल्यानंतर भाजीने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत आणि गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. हे शेंगा या मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. अर्धा कप एवढं पाणी इथे टाकलेलं आहे. सर्वात आधी फक्त शेंगा बुडतील एवढंच पाणी इथे टाकायचं आहे. नंतर यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि शेंगासुद्धा थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतका गरम मसाला टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता या भाजीला अगदी थोडासा रस्सा यावा म्हणून मी यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर या भाजीला आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या शेंगा छान अशा मऊ शिजत नाहीत तोपर्यंत कढाईवरती झाकण ठेवून शेंगा जर शिजवल्या तर फार लवकर शिजून शेंगा वरती येतात. शेंगा हलक्याशा वरती आल्या की समजून जायचं आपली भाजी आता पूर्णपणे तयार झाली आहे. बघू शकता आपली भाजी आता पूर्णपणे तयार झाली आहे. आता या भाजीमध्ये अगदी थोडीशी कोशिंबीर मी टाकलेली आहे. ही भाजी आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओ.